श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर आपण नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेलघंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून आपल्यांना स्वामींनी आपल्यासाठी जे संदेश दिले आहेत ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. स्वामी भक्तांनो, आज पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थांचा प्रेरणादायी संदेश घेऊन आलेलो आहे. चला जाणून घेऊया स्वामी महाराज आपल्याला काय सांगत आहेत. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे जा. प्रत्येक गोष्ट शक्य आहे. फक्त श्री स्वामी समर्थ नामाचा जप करा. तुमची श्रद्धा आणि विश्वासच तुम्हाला यशस्वी करतील. स्वामी काय सांगतात? आयुष्यात अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होतात जर तुम्ही दृढ निश्चयाने आणि श्रद्धेने पुढे जात असाल. निर्णय चुकले तरी हरकत नाही, स्वतःवर विश्वास असेल तर नवीन सुरुवात कुठूनही करता येते. जेव्हा स्वामी समर्थांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो तेव्हा अशक्य काहीच राहत नाही. समाजातील दुटप्पीपणावरही स्वामी स्पष्ट भाष्य करतात. गरीब करोनाग्रस्ताला शिव्या दिल्या जातात, पण श्रीमंताला प्रार्थना. साधं राहिलं तर भिकारी, खर्च केला तर माजुरडा. जास्त बोललो तर बकबक, कमी बोललो तर शहाणा. स्वतःचं ऐकलं तर अक्कल नाही, दुसऱ्यांचं ऐकलं तर मूर्ख. लोक काय म्हणतात यापेक्षा आपण काय आहोत हे महत्त्वाचं आहे. विश्वासघात करणाऱ्याविषयीही स्वामी सांगतात, अशा व्यक्तींशी बोलणं बंद करा, कारण त्या शब्दात गुंतवतात आणि पुन्हा विश्वासघात करतात. आयुष्यातून त्यांना दूर करा, हाच मोठा शिक्षा आहे. स्वामी सांगतात, आयुष्य सुंदर आहे, रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून सगळं बांगडं नका फोडू. जे गेले ते गेलं, पण जे आहे ते जपा. हसणं सोडू नका, कारण हे वाईट दिवसही जातील. नामस्मरण हा स्वामींनी दिलेला शक्तिशाली मंत्र आहे. हे एक असं साधन आहे जे कधी संपत नाही. जसं जसं तुम्ही नाम घ्याल तसं तसं जन्मानुजन्मीचा मळ उतरून जाईल. हा सद्गुरू प्रोडक्शनचा खास साबण आहे. तो बाजारात मिळत नाही, तो फक्त श्रद्धेने मिळतो. स्वतःवर विश्वास ठेवून जो प्रयत्न करतो त्यालाच आयुष्य सगळं काही देतं. मनापासून दुसऱ्यांचं भलं चिंतल्यावर तुमच्याच घरी सुख येतं. स्वामी म्हणतात, फार वर्षापूर्वी जेव्हा इंग्रज भारतात आले तेव्हा ही गोष्ट आहे. तेव्हा गोऱ्यासाहेब सकाळी सकाळी सूर्य उगवायच्या अनेक वेळा हे काहीतरी नेहमी इतरांना मारत होते आणि नेहमी इतरांना त्रास द्यायला सुरुवात करीत होते. तेव्हा शास्त्रज्ञाने हळूहळू त्याकडे लक्ष देण्यास सुरुवात केली. तेव्हा त्यांना असं कळलं की हे लोक देवांना यांना त्यांना काही कशालाही मानत नाहीत. ते फक्त स्वतःला जसं जमतं तसं करतात. या लोकांना देव वगैरे काहीही मानत नाही.
त्यामुळे यांना काय करावं आणि काय करायचं नाही याकडे कळत नसतं. तेव्हा संतांनीसुद्धा या गोष्टीकडे लक्ष दिलं आणि ते आपल्या लोकांमध्ये देवाचे नामस्मरण वाढवायचा प्रयत्न करू लागले. त्यावेळेला एक चळवळ सुरू करण्यात आली. त्या चळवळीला नाव देण्यात आलं भक्ती चळवळ आणि हळूहळू संपूर्ण देशात पसरवू लागली. तेव्हा भारतातील लोकांनी देवाचे नामस्मरण करण्यास सुरुवात केली. आयुष्य हे विद्वानाच्या वहीतील पान असते. रिकामं असेल तर रिकामं लिहिलं तर क्षण असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पानं आपणच भरायची, कारण ते आपलं कर्म असतं. होणाऱ्या चुका टाळायच्या तर कुठलं पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तर फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातून आपल्याला पुढे शिकायचं असतं. नाती जपण्यात मजा आहे, बंद आयुष्याचे विणक्याची मजा आहे, जुळे सुरू करण्यात गाण्यात तर मजा आहे, येताना एकटे असलो तरी होऊन जाण्यात मजा आहे. आयुष्यात आलो एकटे आणि जाणार एकटे यात काही वाद नाही. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, बाकी सर्व चांगले होईल. स्वामी सांगतात, खरं बोलणाऱ्या माणसाच्या वाटेला जास्त प्रश्न येतात. खोटं बोलणारा माणूस कुणाच्या तावडीत सापडत नाही. खरं बोलणाऱ्या माणसाला उपदेश भेटणारे आणि करणारे जास्त मिळतात. भाषा हे संवादाचे महत्त्वाचे माध्यम आहे. व्यक्ती बोलताना शब्द कोणते वापरतो यावरून सुद्धा माणसाचा सुसंस्कृतपणा, वैचारिक व शिक्षण पातळी तसेच सामाजिक दर्जा याविषयी देखील माहिती मिळू शकते. कोणता आनंदक्षण जीव नाही, 2च इंच लांबीच्या जिभेवर पदार्थ असतो, तोवर चव आहे, खाली उतरला की घास आहे. सुगंधाचं नातं नाकाशी असतं, घशातून आत गेल्यावरती फक्त हवा असते. कधीतरी एखाद्याचं चांगलं व्हावं म्हणून खोटं बोलावं लागतं तर ते वाईट नसतं, पण जे तुमच्यामुळे कुणाचं वाईट होतंय आणि खोटं बोलताय तर हे नक्की वाईट आहे. स्वामी सांगतात, रिकाम्या हाताने आपण येतो आणि रिकाम्या हाताने जायचे. इतकंच नव्हे तर संपूर्ण आयुष्यभर तरी आपण हात रिकामेच ठेवायचे. आयुष्यात हातात काही जरी आले तरी प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्ट पूर्ण होऊ शकते. आयुष्य हे जादूच्या खेळासारखे. एकदा जादू हातातल्या हातात तुमच्यासमोर त्यांनी दाखवला की तो रुपया असल्या दाखवला नाहीसा करतो आणि ते सुद्धा आपल्याला बरं वाटतं. त्याचप्रमाणे आयुष्यात काही लोक असतात जे अचानक येतात आणि अचानक निघून जातात, आपल्याला कळतही नाही. स्वामी सांगतात, एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवनात आलेला वेगवेगळा अनुभव खऱ्या अर्थाने आपल्याला जगायला शिकवत असतो. त्यामुळे म्हणतात ना, अनुभवातून माणसं बरंच काही शिकतात.
पराजक्त जगण्याशी तुमचा एक भक्कम विश्वास असावा. स्वामी नामाचा जप कायम तुमच्या मुखी असावा. ज्या माणसाकडे चांगल्या विचाराचा भक्कम पाया नाही त्याच्या आयुष्याची इमारत कधी उभी राहू शकत नाही. स्वामी सांगतात, सध्या कोणालाही आपलं म्हणावं कोणाला नाही हे कळणंच कठीण झालं, कारण लोक फक्त फायदा पाहून जवळ येतात, हक्काची माणसं नाही ती. कारण वेळ देतात. वेळ मिळत असेल तर नक्की तो माणूस आपल्या पूर्ण हक्काचा आहे. कधी कधी आपल्या डोळ्यात पाणी येतं, कारण देव आपल्या आयुष्यात असतो. अगदी शांतपणे सतत देवाला दिसण्यासाठी त्याच्यावर विश्वास ठेवावा लागतो आणि नामस्मरण करावं लागतं. तो आपल्यासोबत असतो, फक्त आपण त्याला हाक मारायची असते. अशी एक रात्र हवी जिच्या पहाटेचा ध्यास असतो. ती रात्र म्हणजे मृत्यू. ती नक्की येते, पण तिच्या आधीच आयुष्य सुंदर करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा असतो. आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट कायमची राहत नाही. कायम असतो तो बदल, आणि त्याचं नाव आहे जीवन. दुःख जेव्हा सुखापेक्षा मोठं वाटतं तेव्हा माणूस स्वतः दुःखात बुडून जातो. पण जीवन संपवणं हा मार्ग कधीच योग्य नसतो. अडचणी जरी असल्या तरी त्या सुटतात. वादळ येण्याआधी पान हलत नाही, पण आल्यावर पान उरत नाही. म्हणून संयम आणि श्रद्धा दोन्ही हवीत. तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करत राहा. जसं एक एकांकी फूल कोणी कौतुक करेल का याची वाट न पाहता फुलत राहा, तसंच तुम्ही स्वतःच्या मेहनतीवर टिकून राहा. कौतुक करणारे येतील, पण आधी स्वतःवर विश्वास हवा. उगवत्या सूर्याची छायाचित्र लावून काही होत नाही, त्यासाठी स्वतःचं सूर्य व्हावं लागतं. स्वामी सांगतात, माझं नामस्मरण कर, मी तुझ्यासाठी दरवाजा उघडतो आणि तुला तुझं आयुष्य पुन्हा उजळून देतो. फक्त माझ्यावर आणि तुझ्या प्रयत्नावर विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ शक्तीवर श्रद्धा असेल तर अशक्य गोष्टीही शक्य होतात. स्वामी प्रत्येक वळणावर तुमच्या सोबत आहेत, चांगल्या आणि वाईट क्षणातही. प्रामाणिक नातेही रंग आकार नसतानाही जीवनात सर्वात सुंदर आणि महत्त्वाची असतात. तसं आपल्या आयुष्यातील प्रत्येक नातं असावं हृदयाशी जपलेलं. मन शहाणं असतं, पण ते कधी भानावर राहिलं याची हमी नसते. त्यामुळे मनाचं नियंत्रण हीच खरी साधना आहे. स्वामी सांगतात, वाट दाखवणं सोपं आहे, वाटच नव्हती ती निर्माण करणं खूप मोठं काम आहे. म्हणून तू वाट नसेल तर घडव आणि त्या वाटेवर चालायला सुरुवात कर.
स्वामी कायम सांगतात, मी तुमच्यासोबत फक्त त्यांनीच श्रोतीवरती विश्वास ठेवून माझे नामस्मरण केले त्यांची साथ मी कायम देत आहे. श्री स्वामी समर्थांवर आणि स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणावर जर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही नक्की या गोष्टीचा अनुभव एकदा तरी घेतला असेल. स्वामी आपल्या आयुष्यात प्रत्येक संकटात आपली साथ देतात. कधीही विसरू नका, तुमच्यासोबत सदैव उभे राहणारे असतात. जगात कितीही अडचणी आल्या, संकट आली तरी स्वतःवरचा विश्वास कधीही कमी करू नका, कारण आत्मविश्वास हा यशाचा पहिला टप्पा असतो. जोपर्यंत स्वतःवर विश्वास आहे तोपर्यंत कोणतीही गोष्ट अशक्य नसते. स्वामी सांगतात, आयुष्यात काहीतरी मोठं करायचं असेल तर मेहनत, इच्छाशक्ती आणि निसंशय श्रद्धा लागते. तुमचं वय, परिस्थिती किंवा कुठून आलात यावर काहीच अवलंबून नाही. फक्त श्वासात स्वप्न असावं आणि मनात माझं नामस्मरण असावं. प्रिय स्वामी भक्तांनो, ज्या गोष्टीसाठी तुम्ही आज प्रार्थना करत आहात तीच गोष्ट उद्या तुमच्या आयुष्यात हकीकत म्हणून प्रकट होणार आहे. तुमची वेळ येत आहे. विश्वास ठेवा, प्रार्थना करत राहा आणि स्वतःचं आयुष्य अधिक चांगलं होतंय हे पहा स्वतःच्या डोळ्यांनी. स्वामी म्हणतात, तू तुझ्या कठीण काळातसुद्धा मला विसरला नाहीस, माझं नामस्मरण केलं आहेस, म्हणूनच मी तुझ्या आयुष्यात आता प्रत्येक गोष्ट घडवून आणणार आहे. जेव्हा काहीही शक्य वाटत नाही तेव्हा मी तुझ्या पाठीशी असतो. मी तुला उभा करतो, मजबूत करतो. आता भूतकाळ मागे टाका. भूतकाळावर अडकून राहिलात तर भविष्य उघडणार नाही. नवीन आयुष्य हवं असेल तर नवीन दृष्टिकोन हवा. स्वतःशी प्रामाणिक राहा. स्वामींच्या अखंड नामस्मरणात राहून आपलं कार्य करत राहा. त्याचं फळ नक्की मिळतं. कधी उशीर होतो पण अंधारात प्रकाश येतोच, कारण स्वामींनी तुला निवडलं आहे. तू स्वामींचा निवडक भक्त आहेस. सुख असो वा दुःख, कोणत्याही प्रसंगी स्वामींची सेवा सोडू नका, कारण सेवा ही तुमचं वाईट घडू देत नाही. भले लगेच चांगलं घडणार नाही, पण वाईटही टळतं. तुमच्यापैकी अनेकजण फार भावूक असतात. इतरांसाठी ओढ वाटणं चांगलं, पण स्वतःचीही काळजी घ्या. लोक तुमचा फायदा घेतात हे लक्षात घ्या. स्वतःसाठी वेळ ठेवा, शांत राहा, सावध राहा, कारण काही वेळेस सावधपणा न ठेवणं देखील घातक ठरतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, सहज काही मिळत नाही, पण वेळ आली की योग्य ते घडतं. तू फक्त अपेक्षांचं गाठोडं न घेता श्रद्धेने समोर ये. तुझं आयुष्य सुंदर आहे, ते अजून सुंदर करणं तुझ्या हातात आहे. आम्ही तुला नेहमी योग्य वेळेला योग्य गोष्टी देतो, म्हणून आमच्या निर्णयावर आनंदी राहा, कारण तेच तुझ्यासाठी योग्य आहे.
आमच्या पुढे टेकवलेला माथा कधी वाया जात नाही. आमच्यासमोर जोडलेले हात कधीच रिकामे राहत नाहीत. प्रयत्न कर, संघर्ष कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. मनगटावर विश्वास ठेवणाऱ्याला मार्ग आम्ही दाखवतो. कधी डॉक्टर, कधी एखादी व्यक्ती, आम्ही कुठल्या तरी रूपात येतो, फक्त ओळखायचं असतं. वाईट वेळ येतो, पण चांगल्या वेळेची जाणीव यांचं मोल शिकवते. स्वामी सदा सहाय्य करतात, म्हणून चिंता सोड आणि कर्म करत राहा. जीवन ही एक कला आहे. प्रत्येक चांगल्या कर्माचा रंग तुझं आयुष्य बदलेल. दुसऱ्यांच्या चुकीला दोष देत बसू नकोस. स्वतःचं चांगुलपणा टिकव, कारण तेच तुला मोठं करणार आहे. जग स्वार्थी आहे, पण तू सत्यावर राहा, धर्मावर राहा, शांत राहा, निरीक्षण कर. प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं गरजेचं नसतं. जिथे तुझ्या मर्यादा संपतात तिथून आमची साथ सुरू होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, वेळ, काळ आणि परिस्थिती ही कायमस्वरूपी नसते. आज तुझ्या आयुष्यात जी वेदना, अन्याय, अपमानाचं वादळ आहे ते एक दिवस शांत होणारच आहे. कारण आम्ही पाहत आहोत तुझं प्रत्येक मौनातील सामर्थ्य, हे सगळं आम्ही अनुभवत आहोत. तू ज्यांच्यावर न बोलता फक्त कर्मावर विश्वास ठेवला, त्याच कर्माच्या जोरावर तू तुझं एक भव्य साम्राज्य उभं करणार आहेस. तेवढंच नव्हे तर ज्यांनी तुला रडवलं, ज्यांनी तुला मोडून टाकायचा प्रयत्न केला, त्यांच्या नजरेसमोर तू असा उभा राहशील की त्यांना स्वतःच्या कर्माची लाज वाटेल. हे ब्रह्मांड निष्पक्ष आहे बाळा. जे पेरलं जातं तेच उगवतं. त्यांच्या अपप्रवृत्ती, त्यांच्या कटकारस्थानाचं फलित त्यांच्याच पाठी लागलेलं आहे. आणि आता वेळ आली आहे जिथे न्याय मिळेल आणि अन्याय तुटेल. तू मौन बाळग, पण मनात विश्वास जागा ठेव. तुझ्या डोळ्यातलं स्वप्न आणि हृदयातलं जिद्द हीच तुझी खरी शक्ती आहे. बाळा, तू स्वामींचं बाळ आहेस हे तू सिद्ध केलं आहेस. तू कोणावरही आरोप केला नाहीस, कोणाकडे अपेक्षा ठेवली नाहीस. फक्त तुझ्या आत्म्याच्या सामर्थ्याने तू मार्ग चालत राहिलास. म्हणूनच आता वेळ आहे तुझ्या प्रामाणिकतेला यशाचं उत्तर मिळवण्याची आणि तू जे स्वप्न पाहिलं होतंस ते वास्तवात उतरवण्याची. ही वेळ तुझी आहे, हे आयुष्य तुझं आहे आणि या मार्गावर स्वामींचं सावलीसारखं पाठबळ सदैव तुझ्या सोबत आहे. स्वामी सदा सहाय्य करतील हे विसरू नकोस. स्वामी भक्त हो, इथपर्यंत ज्याही स्वामी भक्तांना आपला पवित्र स्वामी संदेश ऐकला आहे त्यांनी हो स्वामी आई, मी तुझा पूर्ण संदेश ऐकला आहे आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असं टाईप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.